दहशतवाद विरोधी पथकाने पवनी तालुक्यातील एका लॉजवर धाड टाकून वेश्या व्यवसाय रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. या प्रकरणी लॉजचा मालक व्यंकटेश बागडे वय चौवेचाळीस वर्षे आणि त्याचा सहकारी अजय नागेश्वर वय सव्वीस वर्षे या दोघांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांना इटगाव कुर्झा रोडवरील एका लॉजमध्ये वेश्या व्यवसाय चालत असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता दरम्यान एक बनावट ग्राहक पाठवून सापळा रचला. तेव्हा बनावट ग्राहक आणि आरोपींमध्ये सौदा सुरू होता. त्याचवेळी त्याचवेळी पोलिसांनी धाड टाकली आणि त्यांना रंगेहात पकडले. या कारवाई दरम्यान पोलिसांनी रोख रक्कम आणि मोबाईल फोनसह एकूण तेरा हजार सातशे पन्नास रुपयांचे साहित्य जप्त केले. चौकशी दरम्यान एका पीडित महिलेने सांगितले की लॉजचा मालक आणि त्याचा सहकारी असहाय्य महिलांना आर्थिक फायद्यासाठी या व्यवसायात ढकलत होते. पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी पवनी पोलिसांनी या दोन्ही आरोपींवर अनैतिक वाहतूक प्रतिबंध कायदा नुसार गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.